नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक PUSHPARAJ PARDHI, Jagan Atavkar कनिष्ठ महाविद्यालय तथा एकलव्य विद्यालय नंदुरबार. आज आपण या ठिकाणी विषय इतिहास वर्ग दहावी पर्यटन आणि इतिहास या संदर्भातला जो काही शिल्लक भाग राहिलेला होता त्याच्यामध्ये पर्यटनाचे प्रकार, त्याच्यातले तीन भाग राहिलेले होते, एक कृषी पर्यटन, क्रीडा पर्यटन आणि नैमित्तिक पर्यटन. आणि जो पर्यटनाचा विकास, ऐतिहासिक स्थळांचे जतन, व्यवसायाची संधी आणि महाराष्ट्रातील पर्यटन पर्यटन या संदर्भात विस्तृत विश्लेषण आज या ठिकाणी बघूया. तर मित्रांनो, पर्यटनाच्या प्रकारामध्ये मी तुम्हाला सुरुवातीला काही प्र प्रकार समजावून सांगितलेले. आज आपण या ठिकाणी बघूया कृषी पर्यटन. भारत कृषी प्रधान देश आहे. काय आहे? कृषी प्रधान देश असल्यामुळे भारतात विविध प्रकारच्या उत्पादनाची ओळख आपल्या भारतीय शेतकऱ्यांना विविध प्रकारचे उत्पादन घेत असल्यामुळे आणि हेच उत्पादित जेवढे काही वस्तू आहे ह्या वस्तू दुसऱ्या देशात जात असल्यामुळे आज संपूर्ण जग भारताकडे आश्चर्याने बघत आहे. एवढंच नाही तर याच कृषी उत्पादनामध्ये वाढ व्हावी म्हणून विविध ठिकाणी कृषी संवर्धन करण्यासाठी कृषी विद्यापीठ, कृषी महाविद्यालय सुद्धा स्थापन करण्यात आले. याचा कारण काय का जगाला भारतातील कृषीच्या संदर्भात नवनवीन जे उत्पादन आहे याची माहिती व्हावी हा त्यामागचा दृष्टिकोन ठेवून आज भारतात फार मोठ्या प्रमाणात कृषी पर्यटनाला चालना देण्यात आलेली आहे. नवनवीन प्रकारचे वाण आपल्या भारतामध्ये तयार करण्यात आलेले आहेत आणि ते बघण्यासाठी आज विदेशी लोक आपल्या भारतात कृषी पर्यटन करत असतात. त्याच्यानंतर क्रीडा पर्यटन. मित्र हो, क्रीडांच्या बाबतीत भारत ही जन्मजात भूमी आहे. क्रिकेट असो, कबड्डी असो, फुटबॉल असो किंवा अन्य कोणत्याही गोष्टी असो, आज आपल्या देशातला प्रत्येक क्षेत्रामधला खेळाडू आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकलेला आहे. सचिन तेंडुलकर पासून तर जाधवपर्यंत जो कबड्डी खेळणारा महत्त्वाचा एक लोकप्रिय खेळाडू आहे, तर प्रत्येक खेळामध्ये आपला भारतीय खेळाडू हा चमकत आहे. तर याच खेळाडूपासून अनुभव घेण्यासाठी किंवा भारतीय खेळांचा आस्वाद किंवा भारतीय खेळांची लोकप्रियता जाणून घेण्यासाठी आज विदेशातील लोक क्रीडा पर्यटनाच्या माध्यमातून सुद्धा भारतात सलग प्रवास करत असतात आणि क्रीडा पर्यटनामध्ये भर देत असतात. त्याच्यानंतर नैमित्तिक पर्यटन. मित्र हो, माणसाला एक सवय आहे, तर कुठंतरी स्वतःला गुंतवून ठेवून स्वतःचा मनोरंजन करणे, म्हणजे आपण कुठंतरी जायचं ते त्यासाठी निमित्त शोधणे, बरोबर आहे. कोणत्याही गोष्टीसाठी कारण असते, त्यालाच आपण निमित्त म्हणतो. मनुष्य जेव्हा रिकाम्या काळामध्ये कुठंतरी स्वतःचं मनोरंजन करण्याचं एक निमित्त काढतो आणि या निमित्ताने तो सहल करत असतो, त्यालाच आपण पर्यटन, नैमित्तिक पर्यटन असे सुद्धा म्हणतो. म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, दिवाळीच्या सुट्ट्या आहेत, चला आपण एक नैसर्गिक आस्वाद घेण्याच्या दृष्टीने सुद्धा पर्यटन करत असतो. म्हणजे कोणता तरी निमित्त साधून आपण पर्यटनाला जाणे, यालाच आपण नैमित्तिक पर्यटन असे सुद्धा म्हणतो. त्याच्यानंतर आहे पर्यटनाचा विकास. मला एक सांगा, पर्यटनाच्या माध्यमातून जर भारतीय अर्थव्यवस्थेत भर पडत असेल तर त्या गोष्टीचा विकास करणे आवश्यक आहे, बरोबर आहे. आता पर्यटनामुळे जर आता आपला पैसा निर्माण होत असेल, मात्र त्या सोयी सुद्धा पर्यटकांना देणे आवश्यक आहे. समजा एखादा पर्यटन स्थळ आहे, जर त्या ठिकाणी खूप लोक जर त्याला पाहायला येत असतील तर त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था करणे, त्यांच्या जाण्या येण्यासाठी रेल्वे अथवा बसचा प्रवास याचा सोयीस्कर करून देणे. विशेष करून आपल्या भारतामध्ये आज गव्हर्नमेंटने दिव्यांगासाठी विशेष सुविधा करण्यात आल्या, म्हणजे त्यांच्या संडास असो, बाथरूम असो, राहण्याची व्यवस्था असो, आंघोळीची, त्यांना चढण्याची उतरण्याची ह्या सर्व सोयी सुविधा करून देणे हा आज पर्यटन स्थळाचा एक महत्त्वाचा काम बनलेला आहे. याच्या माध्यमातून काय, पर्यटन त्या ठिकाणी तेवढी फीज आकारतो, पण त्या सुविधा देणे महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळे पर्यटनाचा विकास आज सर्वत्र झालेला आहे, आज सर्वत्र त्या गोष्टी उपलब्ध झालेल्या आहेत. एवढंच नाही, त्यासाठी आपल्याला मार्गदर्शक म्हणून त्या पर्यटनाची पुस्तिका तयार करणे, त्याची व्हिडिओ बनवणे किंवा ते प्रसारित करणे यासारख्या गोष्टी पर्यटन स्थळ करत असतात, किंवा जर ते जे पर्यटन गव्हर्नमेंटच्या नियंत्रणाखाली असतात ते करत असतात. त्याच्यानंतर ऐतिहासिक स्थळ, त्यांचं जतन आणि संवर्धन करणे. मित्रो, याच्यापूर्वी मी तुम्हाला सांगितलंय का भारताला प्राचीन ऐतिहासिक वस्तू लाभलेल्या आहेत, त्यांचा जतन करणे, त्यांचं संवर्धन करणे आणि जे काही मोडकळीस आले असतील त्यांची डागडुगी करून त्यांची दुरुस्ती करून लोकांसमोर प्रदर्शित करणे हा महत्त्वाचं काम या ऐतिहासिक स्थळाचे जतन करणाऱ्या विभागाचं. मग त्यासाठी आपल्याला ऐतिहासिक पुस्तक निर्माण करणे, जी वस्तू आहे त्याचं महत्त्व पटवून देण्यासाठी एखादा मार्गदर्शक ठेवणे, त्याला इतिहासाची जाण करून देणे, यासारख्या गोष्टी या ऐतिहासिक स्थळाच्या जतनाच्या आणि संवर्धनाच्या माध्यमातून केल्या जातात. त्याच्यानंतर पर्यटन हे व्यवसायाची संधी. मित्रो, आपल्याला पर्यटनाच्या संदर्भात आपल्याला भरपूर व्यवसायाची संधी आहे. समजा एक जरी पर्यटन स्थळ असेल, उदाहरणार्थ जर घ्यायचा झाला तर तोरणमाळ, तोरणमाळला जर कोणत्याही प्रकारची व्यवस्था नसेल तर पर्यटन मध्ये त्या ठिकाणी प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी आपण व्हेकल म्हणजे वाहतुकीच्या साधनांची उपलब्धता करून देतो. त्याच्यामुळे वाहतूक प्रोव्हाइड करणाऱ्या म्हणजे पुरवठा करणाऱ्या व्यक्तीला एक व्यवसाय मिळाला.
या ठिकाणी या स्थळाची माहिती सांगणारा व्यक्ती एक इतिहासकार असेल तर त्याला एक व्यवसाय मिळाला. या ठिकाणी राहण्याची व्यवस्था करण्यासाठी ज्यांनी लॉज, हॉटेल बांधले असतील किंवा नाश्त्याची किंवा जेवणाची व्यवस्था ज्या व्यक्तीने केली असेल त्याला सुद्धा व्यवसाय मिळाला. एवढंच नाही, या ठिकाणी आज जर पूजेचा जर स्थान असेल किंवा अन्य गोष्टीचा जर स्थान असेल तर त्या ठिकाणी वस्तू, ऐतिहासिक पुस्तक असोत किंवा पर्यटनासंबंधी पुस्तक विकणारे विक्रेते सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध होतात. त्याच्यामुळे या पर्यटनामुळे त्यांना फार मोठा व्यवसायाची संधी प्राप्त होत असते. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील पर्यटनाचा विकास. महाराष्ट्रात सुद्धा फार मोठा पर्यटन लाभलेला आहे. जसं आपला नंदुरबार आहे, तोरणमाळ, कुणबदेव, धडगाव या व्यतिरिक्त आपल्याच नंदुरबारला शेजारी लागलेला औरंगाबाद या ठिकाणी अजिंठा, वेरूळ यासारखे जे ऐतिहासिक वस्तू किंवा पर्यटन लाभलेले स्थळ आहे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. महा मध्य प्रदेशमध्ये भेडाघाट आहे, या व्यतिरिक्त अमरावती जिल्हा याच्यामध्ये चिखलदरा, या व्यतिरिक्त अन्य नागपूर असो, विदर्भ असो किंवा कोल्हापूर, सातारा असो, या ठिकाणी फार मोठे पर्यटन आणि ऐतिहासिक स्थळे सुद्धा आपल्या भारतात आणि महाराष्ट्रात लाभलेली आहे. अशा प्रकारे हा पर्यटन, पर्यटनाचे प्रकार, पर्यटनाचा विकास, ऐतिहासिक स्थळ, पर्यटनाचे व्यवसाय संधी आणि महाराष्ट्रातील पर्यटन याचा सविस्तर आणि विस्तृत विश्लेषण या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी तुमचा प्रकरण संपलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. याचा सविस्तर अभ्यास करा. काही शिकवलेलं आहे, काही व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सादर केलेला आहे आणि त्याचे प्रश्नोत्तरे तुमच्या नोटबुकमध्ये तुम्ही लिहून ठेवा, नंतर मी चेक करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.